अरे काय मायला त्याला का का म्हणून तसं बोललास भावा?
अरे फक्त हा म्हणलं, काय बोललो मी?
काय तुला पटायलंय?
मी बोल
त्याला बोलते, सॅमला बोल. म- ओळखीत आहे ना ते. बोल ना मग त्याला व्यवस्थित बोल ना जरा.
अरे काय बोललो काय मी, तू सांग बरं.
म्हणलं
हा.
का म्हणलं
तुया काय संबंध आहे? नीट बोल.
का म्हणलं?
तुला सांगू का भरली का?
श्वास श्वा- श्वास्या श्वास्या.
दुसरा शब्द रॉंग पडला.
हा.
गबस तू, गबस, थांब, गबस गबस.
रॉंग पडलाय शब्द.
काय म्हणलास?
काय म्हणलो?
आता कुठेस?
नांदेड.
हम्म, या मग परत.
हो येतो.
तेच म्हणलं, करू नको.
आणि तू तू तुया काय संबंध मला बोलायचं?
कोणी करू नको.
श्वास ऐक ना.
हा.
थांब थांब, दुसरा पडला, फक्त तिसरा पडू दे शब्द.
स- माझ्यासाठी भावा घे ना समजून राव. किती बाहेर का
घेऊ दे, कोण दाही भाई दादा इच्छित नाही उद्या. हॅलो.
हा.
तेच म्हणलं, नीट राय म्हणलं.
बर शिर्याकडे देतो.
देत नाही.
हॅलो शिरी.
बोलणार काय? नीट बोलणार राव.
अरे काय बोललो मी? झोपेतून उठलो, तुला सांगायलो काय?
तू येणार ह्याच्या भांडणात? तू येणार आहेस ह्याच्या भांडणात?
हो, जाऊ कशाला उगाच त्याच्या.
मी ह्याला हाणणार.
बघू दे फोन.
त्याच्या आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता माझा भाऊ.
ते माहिती आहे.
रोहित्या एक दोन शब्द रॉंग बोललाय, तीन शब्द रॉंग बोललाय. हे तीन कोयते घातले तर आपल्या बाप.